कॉन्सेप्ट तर तीनशे पासष्ट नाही ना, तर मी तुम्हाला सांगणार आहे, कारण आजचं जे कलेक्शन आहे ते मी घेऊन आली आहे हेवी डिमांडेबल, कारण की सध्या मार्केटमध्ये आपल्या महाराष्ट्रात सर्वात जास्त हेवी डिमांड सोबत जर. नमस्कार दर्शक मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा यशोभूमी टेक्सटाईल मध्ये, जी सुरतमध्ये लोकेटेड एक मॅन्युफॅक्चरिंग युनिट आहे. मंडळी, printed, daily wear, regular wear तुम्ही ज्या नावाने बोलत असाल, हा कॉन्सेप्ट तर तीनशे पासष्ट दिवस विकलाच जातो. पण सध्या मार्केटमध्ये कुठली डिझाईन, कुठली प्रिंट हेवी डिमांड सोबत विकली जाते तुम्हाला कल्पना आहे? नाही ना, तर मी तुम्हाला सांगणार आहे, कारण आजचं जे कलेक्शन आहे ते मी घेऊन आली आहे हेवी डिमांडेबल, कारण की सध्या मार्केटमध्ये आपल्या महाराष्ट्रात सर्वात जास्त हेवी डिमांड सोबत जर विकलं जात असेल तर ते Lehriya Bandhani concept parcel to parcel जात आहेत. मग तुम्ही पुणा म्हणून घ्या, नाशिक म्हणून घ्या, सातारा, सांगली म्हणा किंवा अजून महाराष्ट्रातला कुठलाही एरिया. तर पाहूया आपण फर्स्ट कलेक्शन की लेरिया बांधणी कॉन्सेप्टमध्ये यशोभूमी टेक्सटाईल मध्ये तुम्हाला काय काय व्हरायटीज अवेलेबल होत आहे. तर तुम्ही पाहू शकता हा फर्स्ट आर्टिकल जॉर्जेट फॅब्रिक सोबत आहे आणि तुम्हाला मिळत आहे याच्यात कट बॉर्डरचा छान असा कॉन्सेप्ट. आणि तुम्ही पाहू शकता पेपर मिरर मिरर जे असतं ना त्याचं पूर्ण वर्क तुम्हाला मिळणार आहे. आणि हो मित्रांनो, अजून एक गोष्ट, हे जे पेपर मिरर आहेत ना हे स्टिक केलेले नाही आहेत, तर तुम्ही पाहू शकता एम्ब्रॉयडरी वर्क सोबत स्टिच केले गेलेले आहेत, ज्याच्यामुळे तुमचे कस्टमर याला कसंही यूज करतील ना तरी हे निघणार नाहीत किंवा याचा लुक जे याचा शो जे खराब होणार नाहीत. आणि म्हणूनच हे का सांगितलं याचं कारणही सांगते, भरपूर कस्टमर जेव्हा परचेस करायला येतात ना तर सिरोस्की डायमंड, स्टोन्स, डायमंड हे वर्क आहे ना रिजेक्ट करतात. त्यांचं म्हणणं काय असतं माहिती का, आफ्टर वॉश हे निघून जातील तर साडीचा जो शो आहे, गेटअप आहे तो खराब होईल, मग ही साडी तर नॉर्मल प्रिंट साडी होईल, मग त्याच्यासाठी एवढे पैसे का म्हणून द्यायचे. आणि म्हणूनच हे सांगितलं तर तुम्ही हे सुद्धा तुमच्या कस्टमरांना सांगू शकतात की हे आफ्टर वॉश काहीही केलं तरी निघणार नाहीत म्हणून. आता नेक्स्ट व्हरायटी तुम्ही पाहू शकता, सुंदर असं बांधणी पॅटर्न आहे, बॉक्स बॉक्सची तुम्हाला याची डिझाईन मिळणार आहे, सोबत सोबत फिगर मोटिव्ह आहे. तुम्ही पाहू शकतात एकदम हेवी रजवाडी प्रिंट तुम्हाला मिळणार आहे. आणि बॉर्डरची गोष्ट करू तर मंडळी तुम्ही पाहू शकता फॅन्सी असा lace border with Swarovski diamond touch-up तुम्हाला इकडनं अवेलेबल होणार आहे. मंडळी प्रिंट्स मध्ये तर कुठल्याही पद्धतीची कमतरता तुम्हाला इकडनं मिळणार नाहीये. ह्याच्यामध्ये तुम्हाला अडीचशे ते तीनशे डिझाईन्स अवेलेबल होणार आहेत वेगवेगळ्या फॅब्रिक सोबत. त्याच्यात तुम्हाला weightless georgette, cotton base fabric पाहिजे असेल, सिल्क पॅटर्न मध्ये पाहिजे असेल तेही अवेलेबल होणार आहे. आता यशोभूमी टेक्सटाईल मध्ये जर गोष्ट करूया प्रॉपर कटची तर तुम्हाला मिळणार आहे प्रॉपर सिक्स थर्टीचा cut with blouse piece article. पाहू शकतात कलेक्शन एकापेक्षा एक आहे. आता हे जे नेक्स्ट आर्टिकल मी तुम्हाला दाखवलंय याच्यात तुम्हाला मिळणार आहे डॉट प्रिंटचं कलेक्शन, पूर्ण डॉट प्रिंट वर्क आहे तुम्हाला याच्यात अवेलेबल होणार आहे. फ्लावर प्रिंट सोबत लेरिया पॅटर्न आहे आणि बॉर्डर तुम्ही पाहू शकतात एलिगेंट आणि डेलिकेट अशी border with Swarovski diamond touch-up तुम्हाला याच्यात अवेलेबल होणार आहे. बरं, प्रत्येक साडीत तुम्हाला मिळते प्रॉपर ब्लाउज पीस, तेही कट सोबत. आणि स्टार्टिंग रेंज काय असणार आहे बरं आमच्याकडे?
तर आमच्याकडे स्टार्टिंग रेंज तुम्हाला मिळते मात्र एकशे आठ रुपयापासून. आर्टिकल्स तुम्ही पाहू शकतात, लाईट, डार्क, डस्टी, पिस्टल प्रत्येक टाईपचे कलर चार्ट तुम्हाला अवेलेबल होतील. आणि मोस्ट ऑफ ना बांधणी एरियामध्ये जर कलरची डिमांड सांगू ना तर रेड, येलो, ग्रीन, ऑरेंज या टाईपच्या कलरची हेवी डिमांड असते आणि त्याच्यामध्ये तुम्हाला भरपूर आर्टिकल्स अवेलेबल होणार आहेत. मग हा नेक्स्ट आर्टिकल तुम्ही पाहू शकतात, मोस्ट शिफॉन फॅब्रिकवर तुम्हाला अवेलेबल होते मंडळी. तुम्ही पाहू शकतात पल्लूची प्रॉपर डिझाईन आहे, पूर्ण साडी तुम्हाला बांधणी प्लेन जी आहे ती अवेलेबल होते. मिरर वर्कचा हा पूर्ण टचअप तुम्हाला अवेलेबल होते, म्हणजे की हेवी पार्टीवेअर कॉन्सेप्ट पाहिजे असेल तुम्हाला बांधणी एरियामध्ये तर तोही तुम्हाला अवेलेबल होणार आहे. किंवा बांधणीमध्ये जर तुम्हाला लेरिया पॅटर्नमध्ये बांधणीमध्ये जर तुम्हाला वर्कच्या साड्या पाहिजे असतील, हेवी बॉर्डरच्या साड्या पाहिजे असतील, फॅन्सी आणि एकदम आपण म्हणतो ना की पार्टीवेअर किंवा ब्रायडल कॉन्सेप्टमध्ये त्याही तुम्हाला इकडनं अवेलेबल होणार आहे. मग हा नेक्स्ट कॉन्सेप्ट तुम्ही पाहू शकतात. एकानंतर एक मी व्हरायटीज तुम्हाला पलटवत जाते म्हणजे तुम्ही पाहू शकतात एकही डिझाईन तुम्हाला रिपीट झालेली भेटणार नाही किंवा फॅब्रिक रिपीट नाही आहे आणि लेस बॉर्डर तुम्ही पाहू शकतात. आणि यशोभूमी टेक्सटाईलमध्ये तुम्हाला हे सर्व कलेक्शन जे आहेत ना ते टोटली फॅक्टरी रेटमध्ये अवेलेबल होतात, कारण की लेस बॉर्डर पासून, फॅब्रिक प्रिंट पासून, सिरोस्की डायमंड पासून, लटकन वगैरे जे पण ॲसेसरीज साडीत अटॅच होतात ना ते सर्व काही आमच्या इन हाऊसमध्ये रेडी होतं आणि म्हणूनच तुम्हाला आम्ही एकदम अफोर्डेबल रेटमध्ये हे सर्व आर्टिकल्स प्रोव्हाइडेड करण्यामध्ये सक्सेसफुल होत असतो. तर मंडळी ह्या टाईपचे कलेक्शन जर बिझनेस अकॉर्डिंग तुम्हाला परचेस करायचे असतील तर तुम्हाला काय करावं लागणार आहे, तुम्हाला करायचं स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर कॉल. आणि हो मंडळी, एक शर्त आहे, पर्चेसिंग करण्यासाठी पंधरा ते वीस हजारची अमाऊंट ओके आहे, पण तुम्ही सिंगल पीस इकडनं परचेस करू शकत नाहीत. तुम्हाला जे पण आर्टिकल जर परचेस करायचे असतील ते सेट टू सेट करायचे. तर इन्क्वायरी करा आणि जर पॉसिबल असेल तर यशोभूमी टेक्सटाईल सुरतला येऊन व्हिजिट करा. ॲड्रेस तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळणार आहे.